अंध कसं वाटलं मला?
बस बस.
अरे अंध कसं वाटलं मला लाईव्ह?
हम्म, काहीतरी लावलं. फिल्टर लागला असं.
दोन मेंबर आले बाबा.
दोन पर्यंत. काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे काय दिसायचा.
अंध वाटलं आहे.
फिल्टर बिल्टर लावलं काय तुम्ही?
काहीच लावलं नाही, फिल्टर नाही वगैरे कसं नाही करून. नमस्कार दादा आणि ताई, नमस्कार. लाईव्ह मध्ये स्वागत. लाईक डन. ओके ताई, धन्यवाद. आणि ताई, जेवण झालं का तुमचं? थंडी कशी आहे तुमच्याकडे? हो, आत्ता जेवण झालं आणि म्हणलं दहा पंधरा मिनटं लाईव्ह तरी जाऊन बघू.
जेवण झालं का ताई तुमचं? काय काम चालू आहे?
ताईचा स्वयंपाक सुरू आहे.
हो का? खूप उशीर केला होता.
आणि ताई, थंडी कशी आहे तुमच्याकडं? आणि आज काय मेनू आहे स्वयंपाकाचा? आणि तुमच्याकडे शेळ्या किती आहेत ताई?
आहे का त्यांच्याकडं?
हं.
नमस्कार वहिनी साहेब. नमस्कार ताई.
आम्हाला थोडी शेळ्याविषयी माहिती सांगा ताई. खूप थंडी आहे.
खूपच थंडी आहे दादा. हो ना ताई, खूप थंडी आहे.
इकडं पण खूप थंडी आहे. रक्त गोटाची थंडी आहे बाबा इकडं.
<laughs> सहाशे आहेत दादा.
सहा शेळ्या आहेत. हो का? छान छान छान.
छान.
आणि शेती किती आहे ताई तुमच्याकडे?
सगळं सांगितलं असेल बहुतेक ताईंनी की नाही?
ओके ओके ताई, काही हरकत नाही. या वेळात वेळ काढून दोन मिनटं का नाही होत नाही आल्या, धन्यवाद. एक लाईक कोणा केलं डन.
हम्म, बोला ना. नाही,
झोप जास्त येत आहे बरं का.
मला पाणी तापच आहे म्हणून बसले मी, नाही तर मला झोपायचं.
काय नाही सर,
लय थंडी.
थंडी तर खूप आहे बाबा. आज कोणी येते नाही का लाईव्हला? अरे आज कोणी येते नाही लाईव्हला. आले आमचे धाकटे बंधू, आमचे मोठे बंधू, आदर्श शेतकरी, आमचे मार्गदर्शक आप्पा सो आप्पा साहेब पवार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय महाराष्ट्र. आमचे वहिनी साहेब शेतकरी कन्या, जय जवान जय किसान मानाचा नमस्कार भाऊ वहिनी साहेब. नमस्कार भाऊ, नमस्कार.
खूप मोठा नमस्कार केला. जय
खूप मोठा नमस्कार केला बाबा तुम्ही.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय महाराष्ट्र,
लाईक केलं म्हणते तीन नंबर. ओके भाऊ, धन्यवाद धन्यवाद.
जय जवान जय किसान. भालेराव दादा.
तुम्ही तिकडे नमस्कार केला, लगेच मला समजलं लाईव्ह चालू झाले.
लाईव्ह चालू झाली.
वा, धन्यवाद धन्यवाद. मान भाऊ, जेवण झालं का तुमचं? आणि शेतात काय काम चालू आहे?
मला तर झोप आली ती, पण पाणी ठेवलं तापायला, भांडे घासायला, म्हणून बसली मी पाच मिनिटं.
रामकृष्ण हरी सर्वांना. रामकृष्ण हरी विष्णू भाऊ, लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत. लाईव्ह मध्ये आल्याबद्दल धन्यवाद. उशिरा का होत नाही आले
सात मिनिटं झाली ना.
आणि तरी तुमचा धन्यवादच करतो. आणि हल्ली काही दिसत नाही, आमचा फोन काही उचलत नाही. आणि शेतात काय काम चालू आहे नक्की कळवा.
जेवण.
जेवण झालं का? गरिबाचा फोन काही उचलत नाही, काही रिप्लाय नाही, काही नाही, काही नाही. असाच आशीर्वाद राहू द्या भाऊ वहिनी साहेब. धन्यवाद धन्यवाद भालेराव भाऊ. आमचे छोटे बंधू योगेश भाऊ पण आले. योगेश भाऊ नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत. आमचे दाजी पण आले नाशिकवरून. रामदाजी नमस्कार, लाईव्ह मध्ये खूप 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 स्वागत. लाईव्ह मध्ये सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. लाईक केलं डन. ओके योगेश भाऊ. नाही हो उचलतो न राव फोन आप्पा दादा. नाही, मागचे दोन कॉल बघा, तुम्ही उचललाच नाही, दोन का तीन कॉल. तेव्हापासून मी तुम्हाला फोनच केला नाही. आठ दिवस झाले अस असतील त्या गोष्टीला. काही आमच्यावर रागा रागा आहे का बाबा हो? काही चुकलं असेल तर सांगा मला. आणि योगेश भाऊ म्हणतात मळ्यामध्ये पाणी द्यायला जायचं गव्हाला. ओके भाऊ जा. खूप थंडी आहे, थंडीची काळजी घ्या. जरा जाळ करून शेकत जावा आणि जाड कपडे घाला अंगामध्ये. अवघड काम आहे शेतकऱ्याचं बाबांनो. नमस्कार रामदाजी, रामकृष्ण हरी. योगेश दादा, जय जिजाऊ, जय शिवराय मालक. एक कटीस तिघा जणांना राम राम केला आमच्या बंधूंनी.
अच्छा.
आणि विष्णू भाऊ म्हणतात शूटिंगमध्ये असेल हो असा खबर. धन्यवाद, काही हरकत नाही. आमच्या भगिनी आल्या मुंबईच्या संजनाताई, लाईक डन. वहिनी साहेब आप्पा दादा नमस्कार. नमस्कार ताई, नमस्कार. लाईव्हमध्ये सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार संजनाताई.
रामदाजी म्हणतात भालेराव दादा नमस्कार. योगेश भाऊ म्हणतात पवार दादा नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे भवानी. संजनाताई मुंबईकर आमच्या सर्वांच्या भगिनी आहेत त्या संजनाताई, त्यांचं लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत.
जा.
विष्णू भाऊ थंडी कशी आहे हो हिंगोलीला?
तुमच्या हातात हातातले द्या.
वहिनी छान असतात. हा मग वहिनी छान असतात. तुमच्या हातातले मोजे द्या.
मोज द्या म्हणून
हातात कुठं मोजे भाऊ माझ्या?
रात्री होती ना.
नाही ना. संजनाताई म्हणतात भालेराव दादा नमस्कार. आणि खास करून भालेराव दादाची आणि माझी बहीण आहे बरं का संजनाताई.
हो.
खूप थंडी हो अप्पा दादा, बापरे इकडं पण खूप थंडी आहे हो विष्णू भाऊ. रात्रीचं मळ्यात जर पाणी भरायचं म्हणलं बस अंगाला काटा येतो हो. रक्त गोठायचं काम झालं आता येतं शेतकऱ्यांचं. नेहमी स्माईल असते गोड. <laughs> ओके छान, धन्यवाद ताई.
स्माईलच सगळं काही ठरवती ताई.
योगेश भाऊ म्हणतात संजना ताई नमस्कार. हे आमचे छोटे बंधू आहेत संजनाताई योगेश भाऊ. माझी शेती माझा व्यवसाय. हो सगळ्यांनी काळजी घ्या.
रामदादा कुठे गेले?
हो ना, खूप थंडी आहे आणि सर्वांनी काळजी घ्या.
रामदादा कुठे गेले?
रामदाजी पळाले की आहे बाबा. नमस्कार योगेश भाऊ. आमच्याकडे मी खूप थंडी आहे विष्णुदादा, तरी शेतामध्ये जावं लागते कारण की एक तारखेला पाटाचं पाणी सुटणार आहे. रोटर मारायचं काम चालू आहे. आता शेतात आत बसलो आहे. बापरे, इतका थंडीत बसले आमचे बंधू शेतात. अवघड आहे का शेतकऱ्याचं. संजनाताई म्हणतात अच्छा आप्पा दादा.
लय लय गार लागतो हो. <laughs>
रामदाजी थंडी कशी आहे हो नाशिकला?
जेवण झालं, जेवण ते.
आम्ही आलतो आज तुमच्या भागात थोडं.
कोण?
म्हणजे तुमच्या भागात, म्हणजे आमच्याच भागात, पण थोडं तुमच्या साईडला आलतो आज आम्ही.
नाही बाबा, आपण इथे गेलो होतो, ते लय लांब आहे तिकडे.
आणि आमचे छोटे बंधू कृष्णा शिंदे पण आले. हाय, नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत. आणि संजनाताई म्हणतात बापरे एवढी थंडी. भालेराव दादा.
संजना ताईची चॅनल आहे का? आहे ना योगेश दादा, याच नावाने त्यांचं.
संजना ताईचं चॅनल आहे ना, संजना मराठी ताई. आठ वाजता लाईव्ह असते बंधू त्यांची, आत्ताच संपली लाईव्ह. मी आणि भालेराव पवार त्यांच्या लाईव्हला जाऊन आलो, नमस्कार करून आलो, खुशखबरी घेऊन आलो ताईंची. Like done, okay Krishna, like done. अरे दवाखाना चालू केला का रे बाबा आज? आम्ही आठ वाजताच गेलो पळून गावाला सकाळी. शेकोटी करत जा भाऊ.
शेकोटी करून जावं.
हो ना ताई, शेकोटी तर करावं लागते शेतात गेल्यावर.
शेकोटी काही करीन नाही, काहीच होईन नाही काय नाही.
आले संदीप पठाळे बोरवडीकर, हाय हाय, नमस्कार बंधू. लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत सर्वांचं. कृष्णा शिंदे म्हणतात हो ना, ओके.
आलं होतं ते, आपण दुपारी बघितलंच नाही तिकडे. आले होते.
आम्ही तीन वाजता आलो होतो राव कृष्ण गावून. कुठे गेले होते तुम्ही? आम्ही खुलताबाद, महेशमाळ आणि वेरूळ आज.
योगिताई कुठे आहे रामदादा?
कृष्णा शिंदे म्हणतो बघितले होते. ओके मी ओके ओके. दुपारी हो, दुपारी आलो होतो आम्ही तीन वाजता.
आपण बघितलंच नाही त्यांना.
आम्ही काही लक्ष केलं नाही यार, दवाखाना चालू होता का नाही.
हात दुखान नाही त्यामुळे काही लक्ष नाही केलं आपण.
आम्ही आमच्या गडबडीत होतो. तिकून आलो आणि लगेच शेतात पळलो इकडे. रामदाजी गोधडीत पळाले. रामदाजी लय लवकर घुसते संध्याकाळी गोधडीत. तर मी योगताईला त्याला खुंबा द्यायला सांगतो एक, तेव्हा रामदाजी लांब पळते थोडी.
या. मधाला ताकद लागत नाही, तुमच्या बहिणीत ताकदच नाही काय? कुठे आहे योगिताई, कुठे आहे?
रामदाजी बोला ना, वाल काय भाव गेला काय नाही.
गाडगे फॅमिली.
आमच्या गाडगे ताई आल्या साताऱ्यावरून. गाडगे ताई नमस्कार, लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत. थंडी कशी आहे तुमच्याकडे ताई? काय हो तुम्ही गरीब माणसाकडे लक्ष नाही देत होणार राव. नाही, आमच्या गडबडीत असल्यामुळे झालं ते, नाही तर आम्ही लक्ष देतो हो, असं काही नाही. ओके आप्पा दादा, वहिनी साहेब जेवण करत आहे, खूप खूप काळजी घ्या. गुड नाईट, भेटू नंतर. ओके ताई, लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. दोन मिनटं होत नाही आल्या, वेळ दिला. शुभरात्री, घ्या काळजी, गुड नाईट.
जय जिजाऊ, जय शिवराय ताई.
तायडी ताई साहेब.
त्या ताई, गंगाताई.
मराठी ताई म्हणता परत नमस्कार, गुड नाईट. हो ताई, आत्ता जेवण झालं आणि म्हटलं लाईव्ह तरी घेऊन बघू दहा पाच मिनटं. हुरडासाठी कधी बोलावता? हुरडा केव्हा पण आहे आठ दिवस आणि कधी पण आला तर चालेल, काही टेन्शन नाही.
जेव्हा टाइम भेटला तेव्हा येऊन जायचं ना. आता आम्हाला माहिती नाही राहणार ना कधी पेशंट कमी असतात कधी काय. जेव्हा टाइम भेटला तेव्हा येऊन जायचं.
मक्का मस्त हुरड्यात आली आता.
येऊन जा. हुरडा करायला काय टाइम लागतो? एक अर्धा तास असतो सगळं जिकडं तिकडं फायनल होतं.
अर्ध्या तासात आपली हुरडा पार्टी जिकडं तिकडं.
हा, तेवढाच आमचा व्हिडिओ पण होईल. जेव्हा टाइम भेटला का तेव्हा येऊन जायचं.
कोणाला विचारत आहे तायडी ताई?
ताई.
दुपारी हो, या दुपारी केव्हा पण या.
हो, केव्हा आहे?
उद्या. ओके ओके चालेल. शुभरात्री दादा, घ्या दोघेही काळजी. इतक्या लवकर ताई आल्या नाही तर निघाल्या.
त्यांना घ्यायची असं मला.
थोडं चहा पाणी घ्यायची, जेवण करून जायचं.
<laughs> स्वयंपाक स्वयंपाक केला का मग तुम्ही?
तुम्ही लगेच आल्या निघाल्या.
गंगाताई, काय चालू आहे? काही फोन नाही, काही नाही तुमचा. माझं रिचार्ज संपलेलं हो, दोन तीन दिवस झाले. मी करते सर्वांना फोन, कोणीच मला फोन करत नाही दोन चार दिवसापासून. गुड नाईट गेले असून द्या, पळाले असून. रामदादा कुठं आहे? गेला काय?
जाऊ नका फिरायला उद्या. नाही बाबा, रोज कोण जाणार आहेत? रामकृष्ण हरी दादा वहिनी नमस्कार. योगोताई नमस्कार. लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत. उशिरा का होत नाही आल्या, हजेरी लावली.
रामकृष्ण अरे योगिता ताई, जेवण झालं का?
उशिरा का होत नाही, तुमचं स्वागतच करतो आम्ही. अजिनाथ डोकले, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
हो, जेवण झालं योगिताई.
जेवण झालं. अजिनाथ डोकले, काय काम चालू आहे?
आमची मार्गदर्शक, आमची शेतकरी कन्या, शेतकऱ्याची वाघीण योगिता ताई नमस्कार.
काय मेनू होता योगित ताई?
नाव काढल्यावर लगेच आल्या वहिनी बहिणी. वाघीण वाघ दिसल्यावर लय पळात्या भाऊ घरामध्ये.
<laughs> अहो योगित ताई, सकाळी बटाटे उकडले होते.
काय भाजी खाल्ली मग?
आज चतुर्थी होती, उपवास. म्हटलं थोडीशी भेळ करावी, दादाला, तुमच्या दादाला भाजी करावी. मधीच फोन आला फिरायला जायचं म्हणे, मग तसंच फिरायला गेलो.
ओके, शुभरात्री कृष्णा सुंदे.
मग सकाळच्या भाजीचं नियोजन आता केलं, मग बटाट्याची भाजी पोळी.
नमस्कार पवार दादा.
खाता का भाकरी? भाकरी खाल्ल्या हो आजीना दादा.
आठ वाजता जेवण झालं भाऊ, म्हटलं लाईव्ह घेऊन बघू दहा पाच मिनिटे.
बोर झालो तर आम्ही, झोपायचं होतं पण मग भांडे घासायचे, गरम पाणी करायला ठेवलं शेगडीवर.
छोटे पवार का मोठे पवार ताई?
दोन्ही पवार.
काजीनाथ डुबले, तब्येत बरी आहे का?
त्यांना ते फुलंब्री दवाखाना सांगा ना.
काय काम केले आज? आज काय नाही भाऊ, थोडं फिरायला गेलो होतो. खुलताबाद, महेशमाळ आणि वेरूळ.
आमचे दादा उपवास धरत नाहीत का? तुमच्या दादाला धरा म्हणलं तरी धरत नाही ते.
खूप कामं असतात शेतकऱ्यामागे, कसला उपास धरतो बाबा. हो बरी आहे.
त्यांना
ओके, धन्यवाद. तब्येत बरी आहे.
खरं म्हणलं ना त्यांना ना तर
छोटे पवार दादा, मग छोटे पवार तुम्हीच आहे ताई.
<laughs>
भालेराव पवार तर मोठे पवार आहे.
साबुदाणा खात नाही ते, त्याच्यामुळे उपवास पण धरत नाही.
मी वयानं मोठा आहे आणि ते शेतीबाडी
मग शेतीवाले मोठे.
मालदार असं आहे त्यांची थोडी, त्याच्यामुळे ते मोठे आहे. दोन ट्रॅक्टर, बुलेट, बागायती शेती.
मजाक करत होतो ताई, लाईव्ह.
मजा करत होतो ताई, लाईव्ह आमची चालू आहे पवार फॅमिलीची.
फॅमिली.
ओके ओके, धन्यवाद भालेराव पवार. तुम्हाला फोन करायचं लक्षात नाही राहिले. Okay bye Krishnal, लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. वेळात वेळ काढून. शुभरात्री, गुड नाईट, घ्या काळजी, भेटू उद्या. तोपर्यंत नमस्कार.
फुलंब्रीला दवाखाना आहे काजीनाथ दादा, बघा तुम्हाला जर पटला तर करून बघा, त्यांचे सल्ला घेऊन बघा.
सगळे दवाखाने केले त्यांनी, आता कोणते सांगते बाबा.
बघते ना ते काय प्रयत्न ते परमेश्वर
आणि योगिता ताई, वाल काय भाव गेला काल नाशिकला, काही सांगितले नाही.
प्रयत्न करताच. रामदादाला लई थंडी वाजली वाटतं.
उद्या करतो फोन सकाळी. ओके ओके, धन्यवाद.
नमस्कार.
आले आमचे पप्पू दाजी. नमस्कार दाजी, लाईव्ह मध्ये स्वागत. उशिरा का होत नाही आले, आल्याबद्दल धन्यवादच करतो तुमचे. रामकृष्ण हरी निर्मला वहिनी साहेब.
कोण आहे पण नेमकं?
Okay, like done. आमच्या ताई आहे का दाजी आहे? मेंढपाळ धनगर. बोला पप्पू दाजी आहे का निर्मला ताई आहे?
जय मल्हार. पण त्यांना काय आहे, दादा बहिणी, जय मल्हार दादा बहिणी करावं. रामकृष्ण हरी दादा.
रामकृष्ण हरी.
हम्म. हे दररोज दररोजचा टाइम आहे वहिनी आहे.
वहिनी आहे, ताई साहेब आहे आमच्या.
झालं का जेवण मग? काय मेनू होता आज?
आणि ताई थंडी कशी आहे तिकडे संगमनेरला?
त्यांची तर कमाल बाबा, त्या मेंढरा मागारायची एवढ्या थंडीत. तब्येत पण बारीक आहे त्यांची.
झुकू झुकू संसाराला,
जिजू जिजू.
जिजू जिजू संसाराला. नमस्कार निर्मला वहिनी.
योगिताची बहीण काही येईन नाही लाईव्हला.
योगुताईची बहीण कुठे आहे काही माहित नाही बाबा.
माझ्या मोबाईलमध्ये रिचार्ज नाही तर मला कोणीच फोन करत नाही.
योगुताईची बहीण आहे ना दाजी आहे ना लाईव्हला.
मला तर कोणाचाच फोन नाही.
कुठे फरार आहे कुठे काय माहित त्यांच्या त्यांना. बोला भालेराव पवार, काय काम चालू आहे? लिंबूनी लावली का ते काय चालू होतं तुमचं, ते झालं का लाव लावगड?
लिंबावर भरपूर पैसे कमी असतात त्यांनी यावर्षी. मी जो कापला कापला माझं का.
तर शुभरात्री सर्वांना. मी केला होता ना फोन रात्री. जेवण झालं का अप्पादाजी, मंदाताई काय भाजी खाल्ली?
बटाट्याची भाजी
रामदाजी कुठं गायब होता, कुठं येता ताबडतोब हो?
गोदडीत.
झोपून आले काय तुम्ही परत? तुमच्याकडे पस्तीस एकर आहे भाऊ, माझ्याकडे बारा एकर आहे. बुलेट विकली.
बुलेट विकली का बरं विकली हो दादा?
भालेराव पवार, तुमची शेती खूप भारी आहे हो, आमचेला काय करता? आमची जमीन खूप हलकी आहे.
शुभरात्री आदिनाथ दादा.
बटाट्याची भाजी खाल्ली रामदादा. तुमचा काय मेनू होता आज?
आणि मी दूध पोळी तुंप गुळ खाल्ला रामदाजी. तुमचा काय मेनू होता दाजी बोला. भालेराव पवार तुमचा काय मेनू होता आज बोला.
भालेराव दादा ते भारी भारी भाज्या खाते.
भालेराव पवार खूप मोठे बागायतदार आहे.
अहो तुम्ही या शेतातून जाऊ.
कांदा पात बाजरीची भाकर, वा काय बेस्ट मेनू होता गावरान. तर शुभरात्री सर्वांना. लाईव्हला वेळात वेळ काढून आल्याबद्दल धन्यवाद. बुलेट विकून टाकली, आपला विषय झाला होता. ड्रायव्हर कुठे गावाला गेला, त्यांना फॅशन करू द्यायची बुलेट. काय तर झालं होतं.
विषय झाला का काही पहिलं?
हा तुम्ही बोलले होते भालेराव पवार, ड्रायव्हर गाडी मागतात म्हणे जा यायला. म्हणजे काय सांगू?
हम्म.
आले राम रामदाजी रामदासजी भाऊ हो ना, आलेत ना.
रामदासजी
शुभरात्री सर्वांना, गुड नाईट. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद.
मला किती झोप.
वेळात वेळ काढून घ्या काळजी, भेटू उद्या. तोपर्यंत नमस्कार, शुभरात्री, गुड नाईट.